श्री स्वामी समर्थ. Shweta's Homeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर चापाची गोल्डनमध्ये स्टोनची नथ कशी तयार करायची. तर त्यासाठी आपण घेणार आहोत पिंक कलरचा स्टोन, ग्रीन कलरचा स्टोन, गोल्डन मनी, त्यानंतर घेणार आहोत बेस तार, घुंगरं, त्यानंतर वापरणार आहोत गेज वायर. तर आपण सर्वप्रथम काय करणार आहोत, बेस तारीचा सेप तयार करून घेणार आहोत. तर आता आपण इथे बेस तार घेतलेली आहे. तर बेस तारमध्ये आपण आता जो पिंक कलरचा स्टोन घेतलेला आहे तो आपण बेस तारमधून ओवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण बेस तारमधून पिंक कलरचा स्टोन हा ओवून घेतलेला आहे, बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, गेज वायर घ्यायची आहे. गेज वायर घेतलेली आहे. आता आपल्याला गोल्डनमध्ये ही जी नथ आहे ती आपण तयार करणार आहोत. तर गेज वायर आपण स्टोनला पहिले स्टार्टिंगला प्रेस करून घेणार आहोत. तर आता आपण काय करणार आहोत, हा जो स्टोन आहे आपण बेसवर पॅक करून घेणार आहोत. तर या स्टोनला आता आपण इथे बेसवर पॅक करून घेणार आहोत. साईडने स्टोनच्या आपण इथे बघू शकता तार ओवून घेतलेली आहे आणि ती चांगल्या प्रकारे पॅक कशी करून घेणार आहोत. चारी बाजूने मी इथे स्टोन पॅक करून घेते. तर आता हा स्टोन आपण इथे पॅक करून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला देखील स्पिन करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे काय करणार आहोत, हे जे गोल्डन मनी आहेत ते आपण यामध्ये ओवून घेणार आहोत. गोल्डन मनी सेपरेट करून घ्यायचे आहे. तर आता आपण याच्या साईडने गोल्डन मनी इथे ओवून घेणार आहोत. तर आपल्याला हवे तेवढे स्टोनच्या साईडने आपण गोल्डन मनी ओवणार आहोत, तेवढे मनी.
आणि जो स्टार्टिंगचा ओवलेला मणी आहे आपण इथे यातून तार ओवून घेणार आहोत आणि तार पास करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं हे जो स्टोन आहे तो कव्हर आपण करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, एक एक मणी स्टोन आणि यातनं आपण पॅक करून घेत चालणार आहोत. तर आता आपण इथे प्रत्येक मण्याला मण्यामधून आणि स्टोनमधून अशी तार काढून घेणार आहोत आणि मणी आणि स्टोन जॉईंटमध्ये पॅक करून घेत चालणार आहोत तारेच्या साहाय्याने. अशा पद्धतीने. त्यानंतर नेक्स्ट मणी घेणार आहोत पॅक करायला. आणि नेक्स्ट मण्या आणि स्टोनमधून पुन्हा तार वाहून घेणार आहोत, पॅक करून घेणार आहोत. प्रत्येक मण्याला आणि स्टोनला असं पॅक करून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून येणारा नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि आपल्या चॅनलवरती चंद्रहारचा व्हिडिओ देखील अपलोड झालेला आहे, तो सुद्धा जाऊन चेक करा. त्यामध्ये सुद्धा खूप छान डिझाईन अशी मी तयार केलेली आहे. त्यानंतर चंद्रहारचा देखील व्हिडिओ अपलोड झालेला आहे, जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. व्यवस्थित अशा प्रकारे आपण एक एक मणी स्टोनमधून पॅक करून घेत चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा लुक या नथीला येणार आहे. तुम्ही गोल्डन मणी किंवा मोत्यांमध्ये सुद्धा ही डिझाईन बनवू शकता.
अशा पद्धतीने सगळ्या साईडने मी मणी पॅक करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपण सगळ्या साईडने गोल्डन मनी पॅक करून घेतलेले आहे. स्टोन ग्रीन कलरच्या स्टोनच्या साईडने आपल्याला जेवढे गोल्डन मनी लागणार आहेत ते ओवून घेणार आहोत सर्वप्रथम. तर इथे आपण असा स्टोनच्या साईडने राऊंड करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे किती मणी हवे ते बघणार आहोत. अशा पद्धतीने आणि याच्या साईडने आपण असे मणी बसवणार आहोत. आता आपण इथे मणी ओवून घेतलेले आहे. त्यानंतर हा जो स्टार्टिंगचा मणी आहे आपण त्यातून तार ओवून घेणार आहोत इथे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने बघू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण इथे आता ह्याला पॅक करून घेणार आहोत. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, ह्या मणीमधून आपण जी तार ओवून घेतलेली आहे ती स्टोनमधून काढून पॅक करून घेणार आहोत बेसला अशा पद्धतीने. आता आपण या तारीला बॅक साईडने स्टोनमधून ओवून काढून घेतलेली आहे. आता आपण याला काय करणार आहोत, स्टारमध्ये पॅक करत चालणार आहोत. 3 मणी सोडायचे, 3 मण्यांनंतर तार पॅक करत चालणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण राऊंडमध्ये आपण याला पॅक करून घेणार, कव्हर करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण याला स्टारमध्ये पॅक करून घेतलेला आहे.
आणि इथे थोडंसं स्प्रिंग करून घेणार आहोत तारेला अशा पद्धतीने. बघू शकता, अशा प्रकारे छान आपला नथीचा लुक तयार झालेला आहे. आता आपण इथे खाली घुंगरं बसवणार आहोत. तर मी आधी यातनं एडी स्टोन बॉल जो आहे मनी तो ओवून घेतलेला आहे, त्याला आपण आता इथे पॅक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी याला देखील पॅक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण ओवणार आहोत घुंगरं. तर आता आपण यानंतर ओवून घेणार आहोत, इथे घुंगरं ओवणार आहोत तारेमध्ये. पण खालच्या साईडने आपल्याला हवे तेवढे घुंगरं ॲड करून घेणार आहोत अशा पद्धतीमध्ये. बघू शकता, ही नथ आपली रेडी झालेली आहे. सुंदर असा लुक हिचा इथे तयार झालेला आहे. आता आपण याला घुंगरांना पॅक करून घेणार आहोत. तर आता आपण स्प्रिंग करून इथे नथीला घेतलेला आहे लास्टला. आणि आता आपण एक्स्ट्राची जी तार आहे गिजवायची ती कट करून घेणार आहोत इथे अशा पद्धतीत. आणि बघू शकता फायनल लुक नथीचा असा येणार आहे आपला. सुंदर असं इथे ह्या नथीचा लुक तयार झालेला आहे. आता या नथीला आपण लास्टला लूप बनवणार आहोत. ही जी घालण्याची नथ आहे त्यासाठी इथे आपण हिला लूप तयार करून घेणार आहोत. अशा छोट्या आकाराचा लूप मी इथे तयार करणार आहे. इथे तर आपण इथे लूप तयार करून घेतलेला आहे. आता आपण हव्यात त्या साईजमध्ये लूपच्या थोडंसं जास्त एक्स्ट्रापर्यंत आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे इकडच्या साईडला तार. इथं अशा पद्धतीने मी इथे माप घेतलेलं आहे आणि थोडंसं एक्स्ट्रा कट करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आणि आपण इथे थोडंसं बेंड करून घेणार आहोत नथीला, म्हणजे लूपमध्ये अडकवण्यासाठी आपण इथे याला थोडंसं नॉर्मली हे केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपला हा नथीचा फायनल लुक तुम्ही बघू शकता.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही नथ कस्टमाइज आहे, तुम्हाला कस्टमरची ही डिझाईन कशी वाटली ते देखील सांगा. आणि कुठल्या डिझाईनची आणखी नथ किंवा ज्वेलरी तुम्हाला बघायला आवडेल ते देखील सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. Thanks for watching.